पण शोकांतिका आज आपण कमी पडायला लागलो, आई कमी पडत नाही महाराज. नऊ महिने नऊ दिवस महाराज जर एखाद्याच्या हातामध्ये दोन किलो दिलं हा वजन आणि फिरून ये म्हटलं तर तो म्हणलं कंटाळा आलाय. पण आपल्या पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस तिनं वागवले, नऊ महिने नऊ दिवस ते घेऊन आपल्याला फिरले, सर्व काम करावं, आणि आपण मात्र ते उपकार पूर्ण विसरून गेलो महाराज. पण आई हे उपकार विसरत नाही, ठीक आहे. गावामध्ये एक कुटुंब राहते आणि त्या कुटुंबामध्ये एक आई आहे, एकच मुलगा, त्याची पत्नी आहे. मुलगा दररोज कामावरती जायचा, आई त्याच्याकडे पाहायची. आणि लक्षात ठेवा, तुमच्या तुमच्या सहित मीही लक्षात ठेवा, आपण सगळे आपण जर बाहेर गेलो तर आईचा एक शब्द असतो, बाबा लवकर ये. आणि रात्री जर उशीर झाला तर सर्वात प्रथम आपली वाट पाहणारी कोण असेल तर आपली आई असते, ती बाहेरच असते हो. बारा वाजता आली तरी आपली वाट पाहत बसलेली असते, ती आपली आई असते, वाट पाहत बसते महाराज. अखंड आपल्यावरती तिनं प्रेम केलंय. आणि ती आई महाराज हा कामावरती जायचा, आई म्हणायची बाळा वेळेवरती जेवण कर बर का, आणि वेळेवरती घरी येत जा, कुठं थांबत जाऊ नको. मनापासून हृदयापासून चौकशी करणारी आपली आई आहे. तो मुलगा दररोज यायचा, आईचं काळीज सुपावानी व्हायचं मुलाला पाहिल्याबरोबर. रोजचा नियम आहे महाराज. काही दिवस गेले आणि काही दिवस गेल्यानंतर आई थकली हो, जागेवरती बसले. आणि जागेवरती बसल्यानंतर आईला उठवे ना महाराज, जागेवरती ती बसली, उठवे ना, रोज मुलाची चौकशी करायची आणि तिथंच येऊन बसायची, चौकशी करायची. काही दिवस गेले, आई आजारी पडली, खाटेवरती पडले. मुलाला ती विसरत नव्हत्या, पण निश्चित त्या ठिकाणी मुला मुलगा तिला विसरला महाराज. खाटेवरती पडले आणि पडल्याबरोबर आठ दिवस गेले आणि आठ दिवसानंतर त्याची पत्नी त्याच्याजवळ गेली आणि म्हटले, काय हो ऐकलं का? म्हणलं का ग? आठ दिवस झालं म्हातारी घरामध्ये आहे, जागेवरतीच सर्व होत या, आणि तिचे थोडं तरी तुम्हाला वाईट वाटत नाही का हो? घरामध्ये लोक येतात, कोण येतात, मग तुझं म्हणणं काय? ती म्हटली, अहो आड आडगळीची खोली आहे ना, आपलं गोट आहे ना, त्याच्या शेजारी खोली, त्या खोलीमध्ये म्हातारीला टाकूया का? त्यांनी मान्य केलं महाराज. त्यांनी उचललं म्हातारीला तिथून आडगळीच्या खोलीमध्ये महाराज म्हातारीची खाट टाकली आणि त्या खाटेवरती म्हातारीला झोपवली. पण म्हातारीचे डोळे तिला स्वस्थ बसून देत नव्हते. त्याचं कारण एक होतं महाराज, त्या म्हातारीनं दररोज तो मुलगा कामाला जाताना पाहावा, माघारी येताना पाहावं, म्हातारीचं काळीज सुपावानी व्हावं. आता त्या खोलीमध्ये म्हातारी गेली होती, पण डोळे स्वस्थ बसून देत नव्हते, सतत मुलाची आठवण येत होती. आणि रोज संध्याकाळी विनंती करायची, का हो माझा बाळू आला का कामावरून? दबत्या आवाजामध्ये म्हातारी बोलायची, कोणी उत्तर द्यायला नव्हतं, कोणी नव्हतं महाराज.
बाळूही येईना महाराज, उत्तर द्यायला कोणच नाही समोर. म्हातारी त्रासून गेली महाराज. आणि त्रासून गेल्यानंतर निरोप पाठवले, मुलगा यायला तयार नाही, सुनबाई दुसऱ्या जवळ भोजन द्यायची, सुनबाई यायला तयार नाही. शेजारची बाई भेटायला आल्यानंतर आईने सांगितलं, एक वेळ फक्त माझ्या मुलाला हाताला धरून आण, मला त्याच्याशी काहीतरी थोडं बोलायचं. शेजारची बाई गेली, त्याच्या हाताला धरली, म्हटले अहो तुमच्या आईला थोडं तरी तुमच्याशी बोलायचं, एक दोन मिनिटं तिला द्या ना, रोजच काम आहे. त्या मुलाला आतमध्ये घेतला, खोलीमध्ये घेतला आणि समोर आईच्या गेल्याबरोबर आई मोठ्याने हंबरडा फोडून रडू लागली, का रे माझे हातपाय थकले, जरी हातपाय चालत असते ना तरी तू नाही बघितलं तरी चाललं असतं, पण दररोज मी तुला पाहिलं असतं, पण एक वेळ तरी मला पाहायला यायचं, पण आज मी तुला विचारणार आहे, त्याची उत्तर मला तू दिली पाहिजे. तो म्हटला आई उची लवकर मला विचार, मला वेळ होतोय. आई म्हटले ऐक बाळा, अरे तू लहान होता ना, लहान ज्यावेळेस छोटा होता ना त्यावेळेस दोन महिन्याचा तीन महिन्याचा तू होता ना त्यावेळेस माझ्याच फक्त शेजारी तू झोपायचा रे, तुझा बाप सुद्धा साईडला होता रे, पण तू माझ्या शेजारी झोपायचा. त्यावेळेस तू रात्रीतून तीन तीन वेळा तुझ्या खाली टाकलेला अंथरूण तू ओलं करायचा, तुझ्या खालचं अंथरूण मी ओलं काढायचे, माझ्या खाली घ्यायचे आणि कोरड्या अंथरुणावरती सुकलेल्या कापडावरती मी तुला झोपवायचे. हे क्षणात कार्य विसरला तू. आई त्याला बोलू लागली महाराज, अरे तू सी करत केली ना तरी मी जेवत्या ताटावरून उठून तुझी सी धुवायचे आणि नंतर जेवायला बसायचे, मला काही घाण वाटली नाही रे, पण आठ दिवसात माझी घाण तुला वाटायला लागली आणि मला तुला आडगडीच्या खोलीत आणून ठेवलं. सांग रे माझं हे उपकार तुझ्यावरती नाहीत का? मायबाप लक्षात ठेवा सर्वजण, हे आई वडिलांचे उपकार आपल्यावरती आहेत, हे विसरता कामा नये. बापाने आपल्यावरती उपकार केलेत, आईला आपल्यावरती उपकार केलेत. कातड्याचं जोड करून जरी आईच्या पायात आणि बापाच्या पायात घातलं तरी ते उपकार सुटणार नाही. अरे बाप आनंदी त्याच वेळेस असेल ज्या वेळेस तुमच्या खिशात एक रुपया नसू द्या हो, एक रुपया तुमच्या खिशात नसू द्या, तुम्ही गरीब असाल, तुम्ही श्रीमंत नसाल, पण ज्या वेळेस बाप बाहेरून आल्याबरोबर बापाचं दर्शन घ्याल आणि दादा कुठे गेला होता, काही खाल्लं का, एवढं विचारल्याबरोबर बापाचं काळीज सुपावाने होतं. खऱ्या अर्थाने भाग्यवान तुम्ही त्यावेळेस आहे. भाग्यवान नाही महाराज. आई वडिलांची विचारपूस करत चला, खऱ्या अर्थाने त्यावेळेस आपण भाग्यवान आहे, एरवी आपण भाग्यवान नाही. त्या आई त्या मुलाला विचारत होते आणि हळूहळू त्या मुलाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. अश्रुधारा वाहू लागल्या आणि त्या क्षणाला तो मुलगा म्हणला, आई जोपर्यंत तू आता आहे ना तोपर्यंत मी कामावरती जाणार नाही. आजच्या दिवस फक्त मला सुट्टी द्या आहे, मी आता जातो आणि रजा टाकून येतो, साहेबांना सांगून येतो मी एक महिना तुझ्याकडे तुमच्या कामावरती येणार नाही. का तर माझी आई अंथरुणाला खेळून आहे हो, मी आईची सेवा करणार आहे, मी येणार नाही. मुलगा रडत महाराज ऑफिसला गेला आणि गेल्याबरोबर तिथं अर्ज लिहून दिला, रजा मागितली आणि एक महिना मुलगा आई जवळून थांब बाजूला नाही गेला. शेवटपर्यंत आईला हृदयाला लावलं, पण कळायला फार उशीर होतोय महाराज. वेळेत कळून घ्या, आईला विचारपूस करा, आईची करा, बापाची करा. त्यांच्यासारखं प्रेम करणारे या दुनियेत, या जगाच्या पाठीवर.